नमस्कार. श्री शिव महापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक तीस, सृष्टी वर्णन. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, ऋषींनो, ब्रह्माजींनी आपल्या अर्ध्या शरीरापासून पुरुष आणि अर्ध्या शरीरापासून स्त्री अशी दोन रूपे धारण केली. तो पुरुष स्वयंभुव मनु या नावाने प्रसिद्ध झाला, तर स्त्रीला शतरूपा हे नामाभिधान प्राप्त झाले. मनु उच्च कोटीचा साधक होता. शतरूपा ही सुद्धा परम तपस्विनी होती. तिने शंभर वर्षे कठीण तप केले. मनूने तिच्याशी विधिपूर्वक विवाह केला. त्याच्यापासून तिला प्रियव्रत आणि उत्तानपाद असे दोन पुत्र झाले. उत्तानपादास अनेक श्रेष्ठ पुत्र झाले. सुनीती नामक राणीपासून त्याला जो पुत्र झाला त्याचे नाव ध्रुव. त्याने अविनाशी स्थान मिळावे म्हणून तीन हजार दिव्य वर्षे खडतर तपश्चर्या केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या ब्रह्माजींनी त्याला सप्तर्षींच्या वर आपल्यासारखेच अढळ पद दिले. ध्रुवाला पुष्टी आणि धान्य असे दोन पुत्र झाले. पुष्टीने सुमुत्था नामक पत्नीच्या ठिकाणी रिपू, रिपुंजय, विप्र, वृकल आणि वृषतेजस असे पाच पुत्र उत्पन्न केले. रिपूला चाक्षुष नावा नामक पुत्र झाला. चाक्षुष मनुला त्याच्या पत्नीपासून पुष्करिणीपासून वरुण झाला आणि नडवलापासून पुरु, मास, शतद्रुम, तपस्वी, सत्यवित, कवी, अग्निष्टोम, अतिरात्र, अतिमन्यू आणि सुयश असे तेजस्वी दहा पुत्र झाले. पुरूपासून आग्नेयीला अंग, सुमनस, ख्याती, स्मृती, अंगिरस आणि गय हे सहा पुत्र झाले. अंगाला सुनीथेच्या ठिकाणी जो पुत्र झाला त्याचे नाव वेन. वेनाच्या दुराचारामुळे संतप्त झालेल्या श्रेष्ठ ऋषींनी त्याला हुंकारानेच ठार केले. त्यामुळे सुनीथेला फार दुःख झाले. तिने ऋषींची करुणा भाकली तेव्हा त्यांनी वेनाचा डावा हात मथून पृथूला उत्पन्न केले. तो मन धनुष्यधारी, कवचधारी व सूर्यासमान तेजस्वी असाच उत्पन्न झाला होता. प्रजेचे व धर्माचे रक्षण करण्यासाठी आणि दुष्टांना शासन करण्यासाठी श्री विष्णूंनीच त्याच्या रूपाने अवतार घेतला होता. वेनपुत्र पृथूने पृथ्वीचे उत्तम पालन केले. राजसूय यज्ञ करणारा तो पहिला राजा होता.
देव, ऋषी, दैत्य, राक्षस आणि मनुष्य या सर्वांची उपजीविका चालवणारा आणि शंभर यज्ञ करणारा म्हणून त्याला विशेष मान होता. त्याने सर्वांच्या हिताकरता पृथ्वीचे दोहन केले. त्याला सुत आणि मागध असे दोन पुत्र आधी झाले. ते ज्ञानी होते. नंतर विजिताश्व आणि हर्यश्व असे दोन पुत्र झाले. ते धर्मात्मा, शास्त्रांचे उत्तम ज्ञान असलेले आणि पराक्रमी होते. ते पृथ्वीवर विख्यात झाले. शिखंडिनीने प्राचीन बहिर्ष नावाचा पुत्र उत्पन्न केला. त्याला प्राचीनाग्र कुशा नावाचा पुत्र झाला. तो पृथ्वी भ्रमणार्थ निघून गेला. त्यानंतर प्राचीन बहिर्ष राजाने समुद्राच्या कन्येशी विवाह केला. त्यापासून तिचा तिला प्राचेतस नावाचे दहा दिव्य पुत्र झाले. ते धर्मानुगामी आणि महातपस्वी होते. त्यांनी समुद्रात राहून दहा हजार वर्षे शिवमंत्राचा जप केला. इकडे पृथ्वीवर राजा नसल्यामुळे वृक्ष वाढू लागले आणि प्रजेचा क्षय होऊ लागला. समुद्रातून बाहेर आल्यावर पृथ्वीवरील परिस्थिती पाहून प्राचेतसांना संताप आला. त्यांनी आपल्या मुखातून वायू आणि अग्नी उत्पन्न केला. वायूने त्या वृक्षांना उखडून टाकले आणि अग्नीने त्यांना जाळून टाकले. तो महाविनाश पाहून वृक्षांचा राजा सोम त्वरेने त्यांच्यापाशी गेला व म्हणाला, प्राचीन बहिर्षच्या पुत्रांनो, कृपा करून राग आवरा, वृक्षांचा संहार थांबवा. ते आपली वरवर्णिनी नामक कन्या तुम्हाला देतील. त्या कन्येचे मी स्वतः पोषण केले आहे. ती तुमची पत्नी होईल. तिच्यापासून सृष्टीकर्ता दक्ष प्रजापती उत्पन्न होईल आणि सोमवंशाची वृद्धी होईल. प्राचेतसांनी सोमांची विनंती मान्य करून वरवर्णिनीशी विवाह केला. त्यांच्यापासून तिला दक्ष प्रजापती नामक तेजस्वी पुत्र झाला. दक्षाने द्विपाद चतुष्पाद जीवांना उत्पन्न करून मैथुनी सृष्टी निर्माण करण्यास सुरुवात केली. त्याने वीरण प्रजापतीची कन्या वीरणीशी विवाह केला. तिला दहा हजार पुत्र झाले. ते तपश्चर्येसाठी गेले असताना नारदांच्या उपदेशाने विरक्त झाले. त्यानंतर वीरणीच्या ठिकाणी पुन्हा सुबलाक्ष नामक सहस्त्रपुत्र उत्पन्न केले. नारदांच्या उपदेशाने तेही आपल्या बंधूंप्रमाणेच विरक्त होऊन भिक्षुक झाले. ते कधीही पित्यापाशी परतले नाहीत.
त्यांनी दक्षाला सृष्टी विस्ताराच्या कार्यात किंचितही सहयोग दिला नाही. अशा प्रकारे दोनदा अपयश आल्यामुळे दक्षाला राग आला. त्याने नारदांना तुम्ही कधीही एका जागी स्थिर राहणार नाही असा शाप दिला. तेव्हा ब्रह्माजींनी स्वतः येऊन त्याला शांत केले. नंतरच्या काळात दक्षाने विराणीच्या ठिकाणी साठ कन्या उत्पन्न केल्या. त्यापैकी दहा धर्माला, तेरा कश्यपांना, सत्तावीस चंद्राला, चार अरिष्ट नेमीला आणि भृगु, अंगिरा, कुशाश्व यांना प्रत्येकी दोन दिल्या. त्या कन्यांच्या योगाने पुढे देव, दैत्य, दानव, मानव, नाग, पशु, पक्षी अशी अनेक प्रकारची संतती उत्पन्न झाली. त्यांनी सर्व जग भरून गेले. अशा प्रकारे मैथुनी सृष्टी अस्तित्वात आली. तीत संकल्प, दर्शन आणि स्पर्श यांना प्राधान्य आहे. हा कथाभाग ऐकून शौनकांनी विचारले, सूतजी, माझ्या मनात एक शंका आहे. तुम्ही यापूर्वी दक्ष ब्रह्माजींच्या अंगठ्यापासून उत्पन्न झाला असे विधान केले आहे. आता तो प्राचेतसांचा पुत्र आहे असे सांगितलेत, हे कसे? सूत म्हणाले, हे मुनीश्वर, प्राण्यांची उत्पत्ती आणि निषेध नित्य होतच असतो. अर्थात प्रत्येक कल्पात हे मुनी आणि दक्ष वारंवार येतच असतात. त्यामुळे कल्पभेदाने कथांमध्ये फरक आढळतो. असो, जो मनुष्य दक्ष प्रजापतीच्या या चराचर सृष्टीला जाणतो तो संतानयुक्त होतो, तो पूर्णायुषी होतो आणि मृत्यूनंतर स्वर्गलोकी जातो. अध्याय तिसावा समाप्त.